स्वरचित कवितेचं नाव आहे चूक लक्षात आली. एक दिवस दोघेही इरेला पेटले, नाही आता माघार दोघांचे ठरले. वादविवाद चर्चा सारे सारे झाले, कुणीच कुणाशी नाही नमते घेतले. क्षणात असहकार सुरू झाला, मध्यस्थीला नाही वाव उरला. मन कोपऱ्यात गाल फुगवून बसले, शरीर म्हणाले गड्या काय बरे चुकले. दोघांच्या रागाचा उद्रेक झाला, दिसामासानी देह सुकत चालला. अंगारे दुपारे उपाय खूप झाले, देवानेही चांगलेच मौन धरले. कसं काय होणार चिंता वाढली, साथ संपते काय काळजी वाटली. काय करू कसं करू मार्ग दिसेना, डॉक्टर विना पर्याय काही मिळेना. डॉक्टरनी दोघांना धारेवर धरले, चूक लक्षात येताच दोघेही वरमले. शरीर आणि मन केली दोघांनी बट्टी, ठरवले पुन्हा नाही करायची कट्टी. शरीराने दिली मनाला प्रेमाची साथ, आनंदाने मनाने घेतला हातात हात. गुण्या गोविंदाने दोघेही लागले नांदू, चेहऱ्यावर लागला आनंद ओसंडू, चेहऱ्यावर लागला आनंद ओसंडू. धन्यवाद.